नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे सोप्या पद्धतीने गुणाकार करणे, म्हणजे अत्यंत सोपी पद्धत सांगणार मी तुम्हाला आज. ठीक आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे, क्लिअर? चला तर ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलला पहिले सबस्क्राईब करून टाका आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा आपल्या व्हिडिओला. ठीक आहे, चला तर पहा, आता मी तर पहिले तुम्हाला आपली जुनी पद्धत सांगणार आहे, जुन्या पद्धतीने आपण कसा गुणाकार करत होतो, नंतर आताची स्टेप सांगणार हो. समजा 24 गुणिला 48 आहे, आपण जुनी पद्धत काय करत होतो, 8चा पाढा 4 लोक म्हणायचा आहे, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, किती होणार 32, 32 2 हात चाले 3, मग 8 2 16, 16 3 19, पुन्हा अधिक, पुन्हा 4 चौक 16, 16 6, हात चाला 1, 4 2 8, 8 1 9, मग पहा इथं बेरीज 2 2, 9 6 15, हात चाला 1, 1 1 2, 2 9 11, 1152. अशी पद्धत तुम्हाला येते, बरोबर आहे का? मग आज आपल्याला काय करायचं, याच्या व्यतिरिक्त पद्धत शिकायची, एकदम सोपी, फक्त तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करणं पडणार आहे. 40 ते 50 गणित तुम्हाला 40 ते 50 गणिताची प्रॅक्टिस करणे, मग खूप सोपी पद्धत होणार तुमच्यासाठी. ट्रिक सांगणार मी तुम्हाला एकदम सोपी. एक गणित समजा काय 24 गुणिले 48 आहे, आपल्याला ट्रिक नुसार सोडवणे बा. पाय काय करायचं मित्रांनो, की बाबा ट्रिक नुसार सोडवण्याला काय करायचंय, पहिल्या संख्येचा पहिला अंक व दुसऱ्या संख्येचा पहिला अंक या दोघाचा गुणाकार करून घ्यायचा. हे पाय, पहिल्या संख्येचा पहिला अंक 2 आहे, दुसऱ्या संख्येचा पहिला अंक काय 4, मग या दोघांचा गुणाकार बेचोक 8. मी काय केलं समजून घ्या, पहिली संख्या, ठीक आहे, पहिल्या पहिल्या संख्येचा गुणाकार बेचोक 8 केलं. मग काय करायचं दुसरा विषय, की त्या 8 वर आहे ना 2 शून्य देऊन द्यायचे, ठीक आहे, देऊन द्यायचे, मी सांगतो देऊन द्या, काही अडचणी चुकणार नाही तुमचं. 2 शून्य देऊन दिले. नंतरची स्टेप पहा, पहिल्या संख्येचा दुसरा अंक, पहिल्या संख्येचा दुसरा अंक व दुसऱ्या संख्येचा पहिला अंक याचा पण गुणाकार करून घ्या. काय होणार, 4 चौक 16, पहिल्या संख्येचा दुसरा अंक व दुसऱ्या संख्येचा पहिला अंक याचा गुणाकार करून घ्या. नंतर काय करायचं, पहिल्या संख्येचा पहिला अंक व दुसऱ्या संख्येचा दुसरा अंक या दोघांचा गुणाकार करून घ्या. म्हणजे हे आणि हे, बे आठी 16, मग 16 आणि 16 किती होणार 32 होणार, किती होणार आहे 32 होणार आहे. मग अगोदर किती शून्य वाढवले होते आपण, 2 वाढवले होते ना, मग इथे 1 शून्य वाढवून द्या, 32 वर 1 शून्य द्या, किती होणार 320. मग हे 320 इथं लिहून टाकू.
एवढं समजलं? मग नंतर काय करावं लागेल? लास्टचं शेवटच्या शेवटच्या संख्येचा गुणाकार करायचा. पहिल्या संख्येचा शेवटचा अंक व दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक या दोघांचा गुणाकार. 4 8 32, इथं 32 लिहून टाकायचे आणि करायची बेरीज. 2 अशी 2, 3 आणि 2 5, 8 आणि 3 11. पा आलं का नाही? पा आलं ना? फक्त हिचा सराव करायचा आहे तुम्हाला, थोडा सराव करायचा आहे हो. एकदम खूप सोपं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी मी तुम्हाला सांगणार समजून. हे पाहता 68 गुणिला 71 आहे समजा, 68 गुणिला 71 आहे. मग इथं काय करायचं, पहिल्या संख्येचा पहिला अंक, दुसऱ्या संख्येचा पहिला अंक या दोघांचा गुणाकार. साई सात 42. मग काय करणार आहे, त्या 42 वर 2 शून्य देऊन द्यायचे, दिले. मग दुसरी स्टेप काय सांगेल मी तुम्हाला, पहिल्या संख्येचा दुसरा अंक व दुसऱ्या संख्येचा पहिला अंक याचा गुणाकार. हे पाय, पहिल्या संख्येचा दुसरा अंक आणि दुसऱ्या संख्येचा पहिला अंक यांचा गुणाकार. 8 7 56, बरोबर. नंतर काय आहे तिसरी स्टेप, पहिल्या संख्येचा पहिला अंक व दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक, दुसरा अंक, 6 1 6. क्लिअर झालं का? मग याची बेरीज 56 आणि 6 किती होणार आहे? 56 आणि 6 62 होईल. किती होणार आहे? 62. क्लिअर झालं? 62 कसे आले समजलं ना? मग इथे 2 शून्य वाढवते, इथे 1 शून्य वाढवून द्या, म्हणजे किती होणार आहे? 62 वर 0 झाला तर 620. क्लिअर झालं? मग काय येणार आहे नंतरची स्टेप, पहिल्या संख्येचा शेवटचा अंक, दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक या दोघांचा गुणाकार. 8 1 8, यांची बेरीज 8 8, 2 2, 6 2 8, 4 4. झालं उत्तर झालं 4828. क्लिअर झालं का? सोपं आहे ना? ठीक आहे, आणखी समजून सांगू का एखादा? ठीक आहे, आणखीन एखादा समजून सांगू. काय 93 गुणिला 84. पहिल्या संख्येचा पहिला अंक, दुसऱ्या संख्येचा पहिला अंक यांचा गुणाकार. 9 8 72, 9 8 72 गुणाकार केला, 2 0 2 दिले. मग काय करायचं, या दोघांचा गुणाकार 3 8 24, पुन्हा या दोघांचा गुणाकार 9 चौक 36, याची बेरीज. बरोबर आहे का? समजू लागलं का? ठीक आहे. 24 आणि 36 किती होणार? 60. मग पहिले 2 शून्य वाढवते, इथे किती शून्य वाढवणार? 1. 60 झाले, 60 वर 1 शून्य देऊन दे, किती होणार? 600. क्लिअर? मग पहिल्या संख्येचा दुसरा अंक, दुसऱ्या संख्येचा दुसरा अंक याचा गुणाकार 3 चौक 12, दोनाशी दोन, एकाशी एक, सहा दोन आठ, साताशी सात, 7812. कसं उत्तर आलं समजलं ना? ठीक आहे. मग आता तुम्हाला मी सिद्ध करून दाखवतो बा, आपल्या बी पद्धतीनं तेच उत्तर येणार आहे जुन्या पद्धतीने. हे पहा, मी आपल्या जुन्या पद्धतीने तुम्हाला सोडून दाखवतो. 93 गुणिला 84. हे पहा, 4 त्रिक 12, हातचाला 1, 4 9 36, 36 1 37. ओके. मग काय करणार आहे आपण? अधिक 8 त्रिक 24, 24 4, हातचाले 2. क्लिअर? पुन्हा काय होणार आहे? 8 9 72, 72 2 74. क्लिअर झालं ना? मग एक पाय दोनाशी दोन, सात आणि चार 11, अकराशी एक, हातचाला एक, एक आणि तीन चार, चार आणि चार आठ, साताशी सात, 7812 आलं ना का? ठीक आहे. परंतु ही ट्रिक खूप सोपी आहे, याची तुम्ही प्रॅक्टिस करा. क्लिअर? चला आता आपण समोरचं पाहू. समोरचं काय भाऊ? समजा 100 जवळ एखादा नंबर आहे, 100 जवळील संख्या आणि त्यांचा गुणाकार करणे आपल्याला, 100 जवळील संख्यांचा गुणाकार. हे पाय, इथं जर समजा 100 जवळील संख्या आहे, समजा 100च्या वरती 100 ते 110 यांचा गुणाकार कसा करायचा पहा. 103 गुणिला 107, आता याचा गुणाकार करू नये तर तुम्ही तोंडी उत्तर सांगू शकता भाऊ, मी बी तोंडी उत्तर सांगू शकतो. मी जर आता मी एकदा तुम्हाला तोंडी उत्तर सांगून जातो, मी सांगतो बाबा याचं उत्तर 110 21 आहे. काय 110 21 उत्तर आहे. तुम्ही म्हणशाल कस काय? तर ठीक आहे, तर पाय मी कसं ट्रिक सांगणार तुम्हाला. मला सांग 100 पेक्षा किती जास्त आहे? 3. आणि इथं 100 पेक्षा किती जास्त आहे? 7. म्हणजे 103 107 आहे ना, 100हून 3 जास्त आहे, इथं 7 जास्त आहे. मग ह्या दोघाचा गुणाकार 7 त्रिक 21, बरोबर. मग काय करायचं, या ठिकाणी असे बांधून द्यायचे. मग एक तर 103 मध्ये 7 प्लस अधिक करा किंवा 107 मध्ये 3 अधिक करा. मग आपण काय करू माहिती का, 103 मध्ये ना 7 टाकून घेऊ, प्लस करून टाकू. 103 मध्ये 7 टाकले तर किती होणार आहे? 110. क्लिअर का? झाला गुणाकार झाला तुमचा फिनिश. ठीक आहे, आणखी सांगतो, 106 गुणिला 108 काय होणार आहे? इथं किती जास्त आहे? 6. इथे किती जास्त आहे? 8. मग या दोघाचा गुणाकार साइन 8 48, 48 लिहिले. एक तर 106 मध्ये 8 टाका किंवा 108 मध्ये 6 टाका, क्रॉस. कळालं का? ठीक आहे. मग 106 मध्ये 8 टाकले किती होणार आहे? 114. झाला गुणाकार 11,448. क्लिअर झालं का सर्वांचं ते सांगा. ओके ना?
पुन्हा आणखीन याच्यात ॲडिशनल म्हणलं तुमचं कॅल्क्युलेशन परफेक्ट असेल, काही अडचण नाही. तुम्ही काय करायचं, याच्याहून सोपी पद्धत कशी करणार सांगा तुम्ही. आता भाई इथं 6 जास्त आहे, इथं 8 जास्त आहे, बरोबर आहे का? मग 6 8चा गुणाकार साइन 8 48. मग एक तर याच्यात 6 टाका, शेवटचा म्हणजे हा शेवटचा अंक याच्यात टाका किंवा याचा शेवटचा अंक याच्यात टाका, तरी उत्तर येणार आहे ना. क्लिअर ना? ठीक आहे, आणखी समजून सांगतो. हे पाहिजे 100हून किती जास्त आहे इथं? 4. इथं किती जास्त आहे? 9. या दोघाचा गुणाकार 4 9 36 किती होणार आहे? 4 9 36. एक तर 104 मध्ये 9 टाका किंवा 109 मध्ये 4 टाका, क्रॉस, बरोबर आहे का? क्रॉस जायचंय भाऊ, काय जायचंय? क्रॉस जायचंय. ठीक आहे का? 104 आणि 9 किती होणार आहे? 113 किंवा 109 आणि 4 किती होणार आहे? 113च होणार आहे. क्लिअर झालं ना? काही अडचण नाही कोणालाच. याची तुम्ही फक्त प्रॅक्टिस करा बा, अत्यंत सोपं आहे बा. आता भाऊ 100च्या वरती होत आहे, मग आता जर समजा 100च्या खाली असेल, 100च्या कमी, 90 ते 100, तर कसं सोडवायचं? इथं फक्त आपण प्लस केलं म्हणजे अधिक केलं. आता काय करायचं, एक तर फक्त वजा करायचं, मायनस करायचं. म्हणजेच पहा काय होणार, 98 गुणीला जर समजा 97 आहे तर काय करायचं, इथं पाय किती कमी रे? 2. इथं किती कमी आहे? 3. मला सांग 100ला किती कमी आहे या ठिकाणी? 2. 100ला किती कमी आहे? 3. या आला का? मग या दोघाचा गुणाकार बेत्रिक 6, एक अंक आला फक्त, एक अंक म्हणजे इथं काय करायचं? 0 6 घेऊन यायचं. काय करायचं इथं? 0 6. क्लिअर का? आता काय करायचं मग, एक तर याच्यातून हा 3 वजा करा किंवा याच्यातून हा 2 वजा करा. मग आपण 98 मधून 3 काढून टाकू, किती राहिले? 95. 9506, 9506. समजलं ना? ठीक आहे. आणखीन एखादं उदाहरण घेऊ आपण. 93 गुणिला 97. मग इथं बाय काय होणार तर हे पाय इथं किती कमी रे? 100ला 7 कमी आहे. इथं किती कमी आहे? 3 कमी आहे. मग या दोघाचा गुणाकार 7 त्रिक 21. एक तर 3 याच्यातून मायनस करायचा किंवा वजा करायचा किंवा 97 मधून हे 7 वजा करायचे. 93 मधून 3 काढले किती राहिले? 90. 90 21. समजलं ना? ठीक आहे. आणखीन एक घ्यायचं का? ठीक आहे, एक घेतो, काही अडचण नाही.
काय 96 गुणिला 94, इथं 100ला किती कमी? इथं 4, इथं किती कमी आहे? 6. या दोघांचा गुणाकार 4 सक 24, 4 सक 24. मग एक तर 6 याच्यातून वजा करायचे किंवा 94 मधून 4 वजा करायचे भाऊ, कळालं का? मग समजा 96 मधून 6 गेले किती राहिले? 90, 90 24. क्लिअर झालं का? ओके, तुम्हाला आजचा तो प्रकार आहे तो तुम्हाला समजला सर्वांना? ठीक आहे. तर याच्या आणखीन अशा काही ट्रिक आहे आपण त्या समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊ.